नमस्कार, वात्रटायनमध्ये आपलं सहर्ष स्वागत. मी संजीव शाळगावकर. लोकसभेचे निकाल लागले, नरेंद्र मोदी सत्तेवर आले, त्यांना नितीश बाबू किंवा चंद्राबाबूंनी पाठिंबा दिला. पण आता काय झालंय की राजकीय भवितव्य सांगणाऱ्या म्हणजे कुडमुड्या ज्योतिषांची मोठी फौज तयार झाली. मोठमोठे दावे ते करायला लागलेत की मोदींच्याकडं बहुमत नाही, मोदी सहा महिन्यापेक्षा जास्ती काळ टिकणार नाहीत. चंद्राबाबू त्यांना काय सभापतीपद दिलं नाही तर बिनसरेल, नितीशला चांगली खाती नाही दिली, चांगला फंड नाही दिला तर त्यांचं बिनसेल आणि मोदी पडतील. हे जे कुडमुडे जोशी असतात ना, ते काहीही भविष्य सांगत असतात. तुमच्या चेहऱ्यावर प्रसन्नता आहे, तुमच्याकडं मोठं सुख आहे, नवरा खूप चांगल्या नोकरीला आहे किंवा बायको सुगरण आहे वगैरे काहीही सांगत असतात. तसे हे इलेक्शननंतर कुडमुडे जोशी तयार होत असतात. पूर्वी आपण पाहिलंय, एकनाथ शिंदे जेव्हा सत्तेवर आले त्यावेळी असंच एक पेव फुटलं होतं, एकतीस तारखेपर्यंत हे सरकार पडेल, या महिना अखेरपर्यंत अविश्वास होईल, भाजपचं यांचं पटणार नाही, पैसे संपले की हे फुटतील, पुन्हा मूळ शिवसेनेकडे जातील, असं एक नॅरेटिव्ह तयार होत चालला होता. त्यानंतर अजितदादा आले, त्यावेळी पुन्हा असाच प्रकार झाला. आणि आता नरेंद्र मोदी केंद्रात सत्तेवर आल्यानंतर पहिला जो असा एक भाकीत केलं आहे ते संजय राऊतांनी केलं आहे की हे सरकार बहुमतात नाही, हे कोसळणार. त्यांच्या सुरात सूर मिळवून आदित्य ठाकरे आहेतच, uddhav thackeray आहेतच, sharad pawar आहेत, हे फार टिकणार नाही. त्यात आता भर पडली आहे ती रोहित पवारांची. हे सरकार टिकणार नाही ह्या मताशी सगळे ठाम आहेत. पण ज्यांनी सरकार स्थापन केलं आहे त्यांनी काहीतरी विचार केला असेल, त्यांच्यापुढं काहीतरी व्हिजन असेल, ह्याचा ही मंडळी कधीही विचार करत नाहीत. बरं, सरकार पडलं तर ह्यांच्या हातात आहे का सरकार स्थापन करण्याएवढी ताकद? ह्यांचा सगळ्यात मोठा पक्ष जो आहे काँग्रेस, राहुल गांधींचा, त्यांच्याकडे शंभर जागा आहेत. त्याच्या अगेन्स्ट नरेंद्र मोदींच्या पक्षाकडं दोनशे बेचाळीस आहेत आणि त्यांचे मित्रपक्ष मिळून ते तीनशेच्या आसपास गेलेले आहेत. ते काही सत्तेवरनं हलतील असं वाटत नाही. पण काहीतरी आपल्या कार्यकर्त्यांना, आपल्या नेत्यांना सुखद असे काहीतरी बोलावं लागतं, त्यातून हे असे उद्गार येतात, असे ज्योतिषी गल्लोगल्ली तयार होतात.
दुसरा मुद्दा असा की राहुल गांधींच्या काँग्रेसला गेल्या तीन निवडणुकांमध्ये मिळून जेवढ्या जागा मिळाल्या नाहीत त्यापेक्षा जास्ती जागा एकट्या भारतीय जनता पक्षाला या निवडणुकीत मिळाल्या. आणि जे दावे करतायत शिवसेनावाले म्हणजे uddhav thackeray गट, त्यांच्या पक्षाच्या दहा जागासुद्धा नाहीत बरं का. पण एक नॅरेटिव्ह तयार करायचा, जसं मागच्या वेळी चारशे पार असं भाजप म्हणल्यानंतर त्यांनी एक जी पुडी सोडली ती प्रचंड गाजली की यांना संविधान बदलायचं आहे आणि ते दलितांना किंवा मागासवर्गीयांना ते पटलं आणि त्यांनी भाजप विरोधी मतदान केलं असावं. अशा पद्धतीनं नॅरेटिव्ह तयार करण्यात ही मंडळी एक्सपर्ट आहेत. म्हणजे फक्त ह्यांचा प्रचार जो असतो हा नकारात्मक असतो, होकारात्मक काहीही करत नाहीत किंवा करायची त्यांची इच्छा पण नाही आहे. आपण काय करणार, सत्तेवर आल्यानंतर काय करणार, हे व्हिजन कोणीही दिलं नाही विरोधकांपैकी. तर अशी ही पार्श्वभूमी आणि या पार्श्वभूमीवरची आजची माझी vatratika ऐका. तर आजच्या माझ्या वात्रटिकेचं शीर्षक आहे कुडमुड्यांच्या पुड्या स्वप्नाच्या दुनियेत उड्या. कुडमुड्यांच्या पुड्या स्वप्नांच्या दुनियेत उड्या. ऐका. आजकाल जागोजागी कुडमुडे ज्योतिषी उगवलेत. आजकाल जागोजागी कुडमुडे जोशी उगवलेत. जन्मकुंडली हाताचे ठसे काहींनी पोपट मागवलेत. पिंजऱ्यातले पोपट असतात ते भविष्य सांगतात. अल्पमतातील सरकार मोदी सहा महिन्यात पडतील. पहिलं ज्योतिष काय आहे? अल्पमतातील सरकार मोदी सहा महिन्यात पडतील. मुस्लिम मुद्द्यावर नितीश चंद्राबाबू नक्कीच नडतील. रडत राऊतांचे भाकीत रोहितनं सुरात सूर मिसळला. रडत राऊतांचे भाकीत रोहितनं सुरात सूर मिसळला. म्हणे शिंदे दादा गट फुटेल, रवीचा दांडा घुसळला. ताक करतात ती रवी असती, काम काही नाही, दांडा फिरवत बसायचं. काका नाना उद्धव ताईंना तर गप्प बसवत नाही. काका नाना उद्धव ताईंना तर गप्प बसवत नाही. खोटी भाकीतं मांडतात आणि म्हणे आम्ही फसवत नाही. खोटं बोल पण रेटून बोल असं करतात, पण म्हणे आम्ही फसवत नाही. गंमत बघा, इंडीवाले जामखुश जरी तोंडावर पडले.
इंडीवाले जाम खुश जरी तोंडावर पडले, एन डी एवाले बघा बहुमतासाठी एक एक करत रडले. म्हणजे हे फेल आहेत, पण पुढच्याचे कसे हाल झालेत ह्याच्यावर हे खुश आहेत. गंमत बघा, इंडीवाले जाम खुश जरी तोंडावर पडले, एन डी एवाले बघा बहुमतासाठी एक एक करत रडले. हवेत पुड्या सोडतात, स्वप्नांची मेजवानी झोडतात. हवेत पुड्या सोडतात, स्वप्नांची मेजवानी झोडतात, अकलेचे तारे तोडतात, वेड्यांच्या कॅटेगरीत मोडतात. शेवटच्या वेळी पुन्हा ऐका, हवेत पुड्या सोडतात, स्वप्नांची मेजवानी झोडतात, अकलेचे तारे तोडतात, वेड्यांच्या कॅटेगरीत मोडतात. तर मंडळी, ही होती आजची छोटीशी vatratika. नेहमीप्रमाणे लाईक कराल, सगळ्यांना शेअर करा आणि सबस्क्राईब करायला सांगा. आपण देत असलेल्या प्रतिसादाबद्दल मनापासून धन्यवाद.